मालमत्ता धारकांची थकबाकी वसुली करण्यासाठी इचलकरंजी महापालिकेनं जाहीर केलेल्या अभय योजनेत गेल्या चौदा दिवसात तीनशे त्रेचाळीस मालमत्ता धारकांनी छप्पन्न लाख अकरा हजार रुपये जमा केले. शिवाय त्या मालमत्ता धारकांना एकोणीस लाख सोळा हजाराची सवलत मिळाली. या योजनेतून चांगली वसुली झाल्यानं इचलकरंजी महापालिकेनं एकतीस ऑक्टोबरपर्यंत थकबाकीदारांना दंड व्याजाच्या रकमेत नव्वद टक्के सवलत देण्याचा निर्णय घेतलाय. इचलकरंजीतील सत्तावन्न हजार पाचशे चव्वेचाळीस मालमत्ता धारक असून पाच हजार सहाशे छत्तीस खुले भूखंड धारक आहेत. घरफाळा हा महापालिकेच्या उत्पन्नाचा मुख्य स्रोत आहे. इचलकरंजीतील घरफाळ्याची थकीत रक्कम चाळीस कोटी अकरा लाख रुपये आहे, तर पाणीपट्टीची थकबाकी अठ्ठावीस कोटी सव्वीस लाख रुपये आहे. थकबाकी वसुलीसाठी आयुक्त पल्लवी पाटील यांनी अभय योजना जाहीर केली आहे. त्यातून थकीत रक्कम एकरकमी भरल्यास दंड व्याजाच्या रकमेत नव्वद टक्के सवलत दिली जाणार आहे. गेल्या चौदा दिवसात इचलकरंजीतील तीनशे त्रेचाळीस मालमत्ता धारकांनी छप्पन्न लाख अकरा हजार रुपये जमा केले. या योजनेला चांगला प्रतिसाद मिळाल्यानं महापालिकेनं अभय योजनेला एकतीस ऑक्टोबरपर्यंत मुदतवाढ दिली आहे.